Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आजचा ब्लॉग आहे आमचा मेकअपचा, म्हणजे दीदी माझी मेकअप करणार आहे असा आमचा अचानक प्लॅन झाले. मागचा पसारा आमचा इग्नोर करा. तर आता आपण बघू कसा लुक होतो. म्हणजे आमची नवीन ज्वेलरी घेतली ना, तिचा शूट करण्यासाठी आम्ही
ट्रेडिशनल ज्वेलरी घेतली आम्ही, तर तिचा शूट करायचा होता आमच्या छोटीला, त्याच्यासाठी आम्ही मेकअप करतो थोडीशी, जास्त नाही, थोडीशीच.
हां हम्म हां म्हणजे किती दिवस काय लुक नाही केला असा नॉर्मल थोडूसा, तर पक्क नको हा गं, मला सिम्पलचा लुक पाहिजे हा का. तर गाईज, आता आमची दीदी लावते माझ्या काय मॉइश्चरायझर. हां
आम्ही क्लिनिंग आधीच करून घेतली.
हम्म ते आमच्या नंतर लक्षात आलं का मेकअपचा आज ब्लॉग घेऊया. माझी नेहमीची बडबड असते मेकअप करताना, मग मी ऐकते दरवेळेस, तरी पण माझ्या तोंडाबद्दल नसतं. <laughs> मेकअप करायला घेतले सारीचा बत्त्या नाही कुठली लावायची. चला, हा सुकल्यानंतर भेटूया दुसरा प्रोडक्ट लावताना. तर आता दीदी लावते प्रायमर. हम्म प्रोडक्ट पण नवीन येते, सांगायचा राहिलेला गो. माझ्या मेकअप नव्हती केलं, सगळं प्रोडक्टची पहिली मेकअप माझ्या होती, हेच प्रोडक्ट माझ्यावर नाही.
पहिल्यांदा असं झालंय का छोटी उद्घाटन नाही केला.
मग नाही तर काय का नाही एवढीशी वस्तू बनवा ना ती माझ्यावर ट्रायल करायची. राहून दे आता काय बोला. तर तिला दुसऱ्या दिवशी लगे ऑर्डर आली म्हणून तिने ते ट्राय केलं. आम्ही बिझी होतो ना. तर गाईज, नेक्स्ट प्रोडक्ट.
फोन बंद कर जरा.
तर गाईज, आम्ही नॉर्मल नॉर्मलच लावले. आता माझी इकडे इकडे लावला ना अजून, इकडे इकडे इथं आणि इथंच लावले. नाही मी बुद्धीच म्हणून चालू केले. आता हीच मेकअप ठेवायची संध्याकाळला, बरोबर ना? संध्याकाळचा नको ना ब्लॉग, मग तो वेगळा घेऊ,
घे यो नंतर टाक.
यो नंतर टाकू. माझी तो टाकायचा. माझा काय होतं का, मी ब्लॉग एडिट करून ठेवता आणि मला टाकायचीच आठवण आहे. कधी कधी लगेच टाकलं राहतं तरी. तरी इथला जेजुरीचा ब्लॉग मी दुसऱ्या दिवशी एडिट केलता आणि टाकला दोन दिवसांनी. बाई तुम्हाला एक सांगू का? सांगू तुझा हात येतं मध्ये. आता नंतर दाखवून गाईज, आता या ब्लॉग मध्ये नाही सांगत त्या, लावून दे.
तुझं जा.
गाईज, ही अशी मेकअप आर्टिस्ट बघा, माझ्या मेकअपला फक्त इकडं अर्धा तोंडाला लावले माझे आणि ही गेले इकडे या करायला.
आणि इकडे चाळीस.
होय, एकच काम करायचं असं, अशा अर्धवट मेकअप नसते ठेवायची.
गाईज पावडर लावून आता आम्ही ब्लशर लावतो.
सोनीच्या लग्नाला बी मी साडी, सोनीच्या लग्नाला ही साडी लावली तर मी इकडे जाईल.
गोरी दिसतो कारण पक्का लाईट पडायला लागली. दोन लाईट लावल्या म्हणून. रामदे आता पूर्ण झालं बघा. नको थोडंसं दाखवायला पाहिजे ना मेकअपचा ब्लॉग आहे मग. होय काय काय लावला त्या कोण सांगल र?
फाउंडेशन लावला
नाही त्याच्या आधी लावला काहीतरी.
पहिले, मॉइश्चरायझर लावला, त्याच्यावर
रामदे चल नंतर सांग. रामदे सगळी मेकअप झाल्यावर मग आम्ही तुम्हाला डिटेल देऊ. सध्या थांबा, धीर घ्या. हम्म आता बरोबर दिसतो तरी पण. ब्लशर लावल्यानंतर आम्ही लावलाय हायलायटर. आता आम्ही करतोय आय मेकअप. आता मला डोळे बघून घ्या, बिफोर आफ्टर करूया आपण. अगं थांब ना थांब ना. हम्म तर गाईज माझ्याशी नॉर्मल काय बोलतो त्याला, न्यूड न्यूडच ना, न्यूड आय मेकअप केले तुम्ही बघा. आता त्याला लायनर पण लावले. आता मी आयब्रो फिल करता. दिसतो मग दिसतो
कर चालू.
चालू की नाही सांगल करते का. आता आमचे लिपस्टिक लिपस्टिक राहिले आणि टिकली राहिले, अजून काय एवढाच राहिले. आणि मग बाकी नंतर
आता फायनल लुक दाखव डायरेक्ट.
डायरेक्ट फायनल लुक दाखवतो. हा नाही नाही ज्वेलरी घालताना दाखवू ना, आपली ज्वेलरी दाखवायची आहे ना. हे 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 टिकली लावते आता. बघ दिसत अजून पाहिजे तर माझ्या टाक्यांच्या खुणा दिसतं का. हिने पारले आणि ही मेकअप वालीनी पारलेली म्हणा. मी छोटी होतो कितीला सांग, चालेल जायचं का नाही?
नाही,
चालेल नव्हतं जायचं. म्हणजे हिने जाम लवकर पारले म्हणा.
बालवाडीत जायची.
म्हणजे मी किती छोटी होतो आणि मला पारलेली. याला कारतंय का? टिकली लावतो टिकली. ए भाई इतनी बड़ी क्रॉस क्यों लगाई है तूने? दे मैं लगाती हूँ, ये अच्छी नहीं लग रही मेरे को, दूसरी निकाल. ती क्यूट क्यूट शी छोटीशी टिकली लावायची असते एवढी. म्हणजे टिकली वाकरीत लावतो दे मी लावतो.
बघतं तिकडं आणि एक डोल्याशी मला सांगतं वाकडे लावतं.
<laughs> वाकरी तिथं वाकरी सांगत ना मी असंच. ओके आता आपण थोड्या वेळाने भेटूया. वाटतं काय चांगली टिकली बघू आधी मेकअप पूर्ण झाल्यावर ड्रेसिंग केल्यावर मग समजेल.
थांब. तर गाईज आता आमची मेकअप झालेली आहे आणि आम्ही साडी देखील साडी वेअर करतात ना, हां साडी वेअर केले.
हम्म.
आणि आता माझी हेअरस्टाईल आमची मम्मी करते, साडी पण मम्मीनेच ड्रॅप केले. आणि हीच ती ज्वेलरी. अजून एक काहीतरी घेतली दीदीने, नोटसीने याच्याची नाही ती वेगळी आहे. त्याच्यावर कानातलं पण आहे, ते घातल्यावर बघूया आपण. मावशीचा व्हिडिओ कॉल उचल उचल. काल पोर मम्मी घरी गेला लरोती. कशी दिसते मी गाईस, फुल लुक दाखवते तुम्हाला. अजून हातात घालायचं बाकी आहे. कानातले घातलेत आणि नेकलेस घातले, नथ घातले आणि आमच्या मम्मीने चंद्र बनवले म्हणा.
इथे लागले
चंद्रा कशी दिसते मी चंद्रा, नथ पण चंद्राची सान ना मग.
नथ पण आले त्याला तर
आणि थोडंसं इथे लाल टिकला लावतो आम्ही, टिकली आम्हाला जाम वेगळी वाटत होती, असं आता असं बरं वाटतं बघायला मला.
एक कानात जास्त खेचल्या.
हा मग आपण नीट करा. Makeup by Sakshi Deshekar, hairstyle by आणि साडी ड्रॅपिंग बाय विशाली देशेकर.
अजून आहेत असलं लावून खाली कमी पडले ते.
ये राहून द्या का नक्की.
राहू दे राहू दे. टिकली मोठीच पाहिजे तिथे, टिकली दिसत नाही तुझी.
टिकला लावणार आहे का खाली थोडसा?
नाही मेकअपला खूप नाही.
आता मग परत टिकली बघायला लागल त्यातली.
काय
तर गाईज हा आहे माझा फुल लुक. कशी दिसते मी नक्की सांगा कमेंट करून, थोडासा वेल करून सांगा कमेंट. चांगली दिसते मी खरोखर. अर्जंट दिसत आहे. हा बस बस, नंतर कट करीन बस.
कुठे?
तर गाईज आमचा लुक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुला का बोलायचं काय नाही?
एकदम सिम्पल लुक होता आमचा, मस्त.
हा म्हणजे आम्हाला असं सिम्पलचा फोटोशूट करायचा होता, तरी पण तो थोडंसं थोडंसं कुणी कोण असं हेवीसा झाला म्हणा असा वाटतं, पण मस्त झालता लुक, आम्हाला आवडला. अजून आम्ही फोटो पोस्ट पण नाही केलं, पण व्हिडिओमध्ये टाकल्यान. व्हिडिओमध्ये गाणे दुसरं टाकायचं होता पण कॉपीराईट लागतं. आता ही म्युझिक टाकलं तरी पण लागल वाटतं, आता काय माहिती, बघू टाकल्यावर. अगं बाई मी बोलते ना, तू बंद कर ना.
बोल तू.
आणि गाईज माझी नेहमीप्रमाणे या ब्लॉगमध्ये बडबड होती, पण माझी मेकअप करताना जाम बडबड असते, तिला माहिती म्हणून माझी मेकअप करायला कटाळतो, पण तरी पण माझी मेकअप करायला येतो. आणि आमची भांडणं पण होतात ना. हा ती पण मी दरवेळेस मेकअप करायला लागलो, तू मेकअप करायला लागलो भांडणं मी लढताव, पण यावेळेस लढलो ना, तिला काय वाटतं का नाही? काय नाही वाटत?
यावेळी धरून बांधून बसवली.
मग काय काही तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं ना मी, पण हिने मला धरून बांधून बसवलेली, ती व्हिडिओ घेऊ होतं आणि हिने जाऊन दे आता नाही सांगत. तर आमच्या दीदीने मेकअप केलेला कसा वाटला नक्की सांगा, परत परत सांगतो तर यावेळेस तर नक्की कमेंट करून सांगा ना.
हम्म.
आणि काय तर तुम्हाला मेकअप आवडली असेल तर आमच्या दीदीला डी एम करा. तिचा मी इंस्टाग्रामचा काय बोलतात हां I D तिथे डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करते, तर जाऊन तुम्ही बघा.
I D काय
जर तुम्हाला आवडली तर नक्की ऑर्डर द्या. आमच्या दीदीचा प्रमोशन नाही करत मी.
ज्वेलरीचं प्रमोशन करते का?
नाही, मी हा ब्लॉग प्रमोशन बोलून केला नाही आहे. हा काय
ज्वेलरी घालायची होती नवी म्हणून लॉक केले.
नाही गाईज, मला लुक करायचा होता किती दिवस किती दिवस आम्ही काहीच लुक नव्हता केला असं मला वाटत होता. जसं लग्न विग्नाला मेकअप करतो पण ते आम्ही सगळंच इथलं नाही ना ब्लॉग बिक करत, म्हणून जरा त्यात यो केला आम्ही असं सिम्पलसा साधासा, नाव ज्वेलरीचा होता, पण आम्ही मेकअप केली ती लुक थोडासा. तर कसं वाटलं सांगा. बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.